नमस्कार मित्रांनो, मी Active Education YouTube channel मध्ये आपले स्वागत करत आहे. आपणासाठी अत्यंत महत्त्वाच्या बातमीचे स्पष्टीकरण करत आहे. तर चला, आपला जास्त वेळ न घेता आपण आजच्या मुख्य बातमीचे स्पष्टीकरण करूया. आजची मित्रांनो बातमी आहे, आजची मोठी बातमी, कर्मचाऱ्यांसाठी 9 कलमी कार्यक्रम, लोकप्रतिनिधीसाठी नियमावली, शासन परिपत्रक निर्गमित, दिनांक 23 नोव्हेंबर 2025. या संदर्भामध्ये आपण सर्व माहिती जाणून घेऊया. नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा आपले हार्दिक स्वागत. आताच्या घडीची सर्वात मोठी ब्रेकिंग न्यूज बातमीच्या संदर्भात शासन निर्णय निर्गमित, लोकप्रतिनिधी व कर्मचाऱ्यांसाठी नियमावली लागू. चला तर जाणून घेऊया या व्हिडिओच्या माध्यमातून संपूर्ण नियमावली ब्रेकिंग न्यूजच्या स्पष्टीकरणाअंतर्गत. ब्रेकिंग न्यूजचे स्पष्टीकरण करण्यापूर्वी आपण जर Active Education YouTube चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तर चला पाहूया संपूर्ण बातमीचे स्पष्टीकरण. मुंबई राज्य शासनाच्या वतीने सर्व अधिकारी आणि कर्मचाऱ्यांसाठी एक नियमावली तयार केली आहे. यात विधिमंडळाचे आमदार आणि संसदेतील खासदाराशी कसे वागावे हे सांगण्यात आले आहे. लोकप्रतिनिधींना सन्मानपूर्वक वागणूक देणे व त्यांच्या पत्रव्यवहाराची त्वरित कारवाई करणे, शासकीय कार्यक्रमात त्यांचा सक्रिय सहभाग सुनिश्चित करणे यासारख्या इतर बाबीवर शासनाने सर्वसमावेशक परिपत्रक काढले असून यात आमदारांनी, खासदारांनी पत्रव्यवहार आणि त्यांच्याशी कसे वागावे यासाठी 9 कलमी कार्यक्रम घोषित केला आहे. कलम क्रमांक 1, सन्मान व सौजन्य. विधिमंडळातील सदस्य आणि संसद सदस्य कार्यालयात भेट देतील त्यावेळी त्यांना संबंधित अधिकारी, कर्मचारी यांनी आदराची आणि सौजन्याची भूमिका घ्यावी, त्यांचे म्हणणे काळजीपूर्वक ऐकावे, प्रासंगिक शासकीय नियम प्रक्रियेनुसार शक्य तेवढे तत्काळ मदत करावी, फोनवरून संवाद साधताना नेहमी आदरयुक्त भाषा आणि शिष्टाचार पाळावे. कलम नंबर 2, पत्रव्यवहार आणि कालमर्यादा या संदर्भात प्रत्येक कार्यालयात विधिमंडळ सदस्य, संसद सदस्याकडून येणाऱ्या पत्रांच्या नोंदी स्वतंत्र भौतिक व संगणकीय नोंदी ठेवण्यात यावे. तसेच ई ऑफिस कार्यवाही करताना डायरी डिटेल्स मध्ये VIP section drop down मध्ये संबंधित पदानुसार त्यामध्ये नोंदी घ्याव्यात. विधिमंडळ सदस्य, संसद सदस्यांनी त्यांची पत्रे पाठवली आहेत त्यांच्यावर संबंधित अधिकाऱ्यांची स्वाक्षरी आणि नियमानुसार अंतिम उत्तरे जास्तीत जास्त 2 महिन्याच्या आत द्यावी. सर्व विभाग कार्यालय प्रमुखाने दर 3 महिन्यांनी लोकप्रतिनिधीशी पत्रव्यवहाराचा आढावा घ्यावा. कलम क्रमांक 3, शासकीय कार्यक्रम आणि आमंत्रणे. तर ज्या जिल्ह्यात स्थानिक राज्यस्तरीय शासकीय भूमिपूजन उद्घाटन कार्यक्रम असेल त्या जिल्ह्यातील सर्व केंद्रीय राज्यातील मंत्री, राज्यमंत्री, पालकमंत्री, स्थानिक सर्वपक्षीय विधिमंडळ सदस्य, संसद सदस्य, महापौर, जिल्हा परिषद अध्यक्ष, नगराध्यक्ष, सरपंच अशा लोकप्रतिनिधींना आमंत्रण द्यावे व शासन आसन व बैठकीची व्यवस्था सुनिश्चित करावी. कलम क्रमांक 4, आरक्षित वेळ. प्रादेशिक विभाग प्रमुख आणि कार्यालय प्रमुख यांनी अभ्यासगतांच्या भेटीसाठी राखीव वेळे व्यतिरिक्त त्यांच्या भागातील आमदार, खासदार यांना भेट घ्यावी. कामांचा आढावा करिता दर महिन्याच्या पहिल्या आणि तिसऱ्या गुरुवारी 2 तासासाठी वेळ राखीव ठेवावी. वेळ सुनिश्चित केल्याबद्दल संबंधितांना लेखी स्वरूपात कळवावे आणि तातडीने अपरिहार्य कामासाठी सदस्यांनी कार्यालयीन वेळेत संबंधित अधिकाऱ्यांना कधीही भेटता येईल हेही लक्षात ठेवावे. कलम क्रमांक 5, अधिवेशनाचा काळातील मर्यादा. विधिमंडळ अधिवेशन सुरू असताना स्थानिक पातळीवर महत्त्वाचे कार्यक्रम आयोजन करू नये. अधिवेशन सुरू असताना अशा एखाद्या कार्यक्रमाचे आयोजन करणे अनिवार्य असेल तर शक्यतो सभागृहाची बैठक ज्या दिवशी नसेल त्या दिवशी तो कार्यक्रम आयोजित करावा. 6, सदस्यांचे विशेष अधिकार समितीच्या शिफारसीचे पालन करण्याच्या संदर्भातील सूचना आहे. विधिमंडळाच्या विशेष अधिकार समितीच्या शिफारसीचे काटेकोरपणे पालन करावे. विधिमंडळ सचिवालयातून प्राप्त होणाऱ्या विशेष अधिकाराचा भंग झाल्यास सूचनावर तातडीने कारवाई करून त्यांचा अहवाल संबंधित प्रशासकीय विभागाने विधिमंडळ सचिवालयास पाठवण्याची दक्षता घ्यावी व विशेष अधिकाराचे उल्लंघन आढळल्यास संबंधित अधिकारी कर्मचारी यांच्या विरोधात तत्काळ प्रचलित नियमानुसार शिस्तभंगाची कारवाई करण्यात यावी. त्यानंतर 7 कलम क्रमांक, माहिती बाबत मार्गदर्शन. माहितीचा अधिकार या शब्दाची व्याख्या म्हणजे माहिती या शब्दाची व्याख्या केंद्र सरकारच्या माहिती अधिकार अधिनियम कलम 2 सह व इतर संबंधित तरतुदीनुसार राहील. आमदार खासदार यांनी त्यांच्या संसदीय कामाविषयक कर्तव्य पार पडताना जनतेच्या कल्याणविषयक बाबीच्या संदर्भातील माहितीची मागणी केल्यास सदर माहिती त्वरित तत्काळ पुरवण्यात यावी. त्यानंतर कलम क्रमांक 8, प्रशिक्षण व जनजागृती. संसदीय प्रशासकीय विभागाने त्यांच्या नियंत्रणाखाली प्रशिक्षण संस्थेमध्ये पायाभूत आणि सेवा अंतर्गत प्रशिक्षणामध्ये तर विधिमंडळ संसद सदस्य यांना सन्मानाची व सौजन्याची वागणूक देण्याबाबत प्रशिक्षणाचा समावेश करावा. शेवटचं कलम, मार्गदर्शक तत्वाची अंमलबजावणी न करणाऱ्यावर शिस्तभंगाची कारवाई करण्यात यावी. वरील सर्व सूचनाचे पालन अधिकारी कर्मचारी यांनी काटेकोर करावे. सूचनाचे उल्लंघन केले, कामात टाळाटाळ केली, कुचराई केली, त्यावर गंभीर दखल घेऊन संबंधित अधिकारी आणि कर्मचारी यांच्या विरोधात शिस्तभंगाची कारवाई करण्यात यावी. करिता Active Education YouTube चॅनलने हा व्हिडिओ आपल्या माहितीस्तव व्हायरल केला आहे. धन्यवाद. Thank you very much for watching this video.